Karjat तालुक्यातील तासगावकर कॉलेजमध्ये दोन किलोमीटर पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी ढोल ताशाच्या गजरात मोठ्या जल्लोषात पालखी मिरवणूक संपूर्ण कॉलेजमध्ये फिरवण्यात आली. या पालखीमध्ये तासगावकर कॉलेजचे चेअरमन नंदकुमार तासगावकर, सौ वंदना तासगावकर यांनी शिवरायांच्या पालखीची पूजा केली. नंदकुमार तासगावकर यांनी पालखीला खांदा देत ढोल ताशाच्या गजरात पालखीला सुरुवात. या सोहळ्यात तासगावकर कॉलेजचे कर्मचारी व कॉलेजमधील विद्यार्थी मराठमोळ्या वेशभूषेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कॉलेजमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारली होती. पालखी कॉलेजच्या प्रवेशद्वारापासून सुरुवात करण्यात आली असून येथून पालखी पुढे कॉलेजमधील आवारामध्ये फिरवण्यात आली. त्यानंतर शिवगर्जना देत या पालखीला सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थी यांनी महाराजांची भूमिका साकारली व घोड्यावरती स्वार होत महाराजांची मिरवणूक काढण्यात आली होती. तेथील विद्यार्थ्यांनी मर्दानी खेळ सादर करण्यात आले. त्यामध्ये काठी फिरवणे, तलवार फिरवणे, दांडपट्टा फिरवणे प्रत्यक्षात कृतीमध्ये करून दाखवले. पुढे कार्यक्रम हॉलमध्ये पालखी पोहोचवून महाराजांचे पूजन करण्यात नंतर सौ वंदना तासगावकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.